कान नाक घसा तपासणी शिबिरात ऐंशी रुग्णांची तपासणी. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं मानवसेवेचं कार्य कौतुकास्पद, आमदार संग्राम जगताप. आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादानं व प्रबुद्ध विचारक आदर्शऋषी महाराज यांच्या प्रेरणेनं सुरू झालेल्या आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या आरोग्य मंदिरात गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं रुग्णसेवेच्या माध्यमातून मानवसेवेचं कार्य सुरू आहे. दरवर्षी बारा महिने विविध आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून रुग्णसेवेचा महायज्ञ सुरू आहे. या शिबिरासाठी डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुधाताई कांकरिया यांचं योगदान लाभतंय. जगाच्या पाठीवर वैद्यकीय क्षेत्रात असलेली नवीन तंत्रज्ञान व प्रणाली अहिल्यानगर येथे आणण्यासाठी जैन सोशल फेडरेशनचे कार्यकर्ते प्रयत्नशील असतात. रुग्णांच्या तपासणी व उपचारासाठी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत अशी प्रणाली उपलब्ध आहे. या हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या रुग्णसेवेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातीलच नव्हे तर देशभरातून रुग्ण येत आहेत. भारत देश हा धर्माला मानणारा देश आहे. येथे येणाऱ्या रुग्णांना दवासोबत दुवाही मिळते. येथे येणाऱ्या रुग्णांना आनंदऋषीजी महाराजांचा आशीर्वाद मिळतो, याची प्रचिती अनेकांना आली आहे. जैन सोशल फेडरेशननं भगवान महावीर युनिव्हर्सिटी हा महत्वाकांक्षी शैक्षणिक प्रकल्प भगवान महावीर यांच्या नावानं सुरू केलाय. उद्याच्या काळात भगवान महावीर युनिव्हर्सिटी या विद्यापीठाचं नाव शैक्षणिक क्षेत्रात भारतभर होईल. आनंदऋषीजी हॉस्पिटलचं मानवसेवेचं कार्य कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय.
आपल्या शिबिराच्या निमित्तानं जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषी हॉस्पिटल आदर्श ऋषीजी मानसाहेब यांच्या विचारानं प्रेरणेनं उभा राहिलेली ही आरोग्य मंदिर आणि या मंदिरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्यानं असणारी ही रुग्णसेवा, मानवसेवा याचा दरवर्षी वेगवेगळे बाराही महिने याच्यामध्ये वेगवेगळे शिबिर आयोजित केले जातात. आणि आजचं जे शिबिर आहे हे डॉक्टर कांकरिया सर असतील किंवा कांकरिया मॅडम असतील यांच्या कांकरिया परिवाराच्या वतीनं आज प्रायोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिराकरता उपस्थित असणारे डॉक्टर गाडेकर मॅडम असतील, डॉक्टर उभे साहेब असतील किंवा आता ज्यांनी मार्गदर्शन केलं आणि या जैन सोशल फेडरेशनचे प्रमुख सन्मान्य संतोष भाऊ असतील, बाबूशेठ असतील व इतर असणारे सर्वच सहकारी असतील, आज या आदर्श ऋषी मासाहेबांच्या प्रेरणेतून एक चांगल्या प्रकारे या आरोग्य मंदिराची निर्मिती झाली. आणि आज कुठंतरी दरवर्षी काही ना काही एक वेगळा उपक्रम म्हणजे नवीन काय आणता येईल, जगाच्या पाठीवरती जर नवीन टेक्नॉलॉजी आली तर ती आपल्यापर्यंत कशी आणता येईल हा प्रामाणिकपणानं प्रयत्न आपल्या जैन सोशल फेडरेशनच्या माध्यमातून, विशेषतः आनंदऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून केला जातो. आणि ती फक्त आणता नाही तर त्याची जर कुठल्याही शहरामध्ये जर त्याची सुविधा मिळत असेल तर ते किती किमतीमध्ये आहे आणि त्याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये कशी ठेवता येईल याच्याकरता देखील हा जैन सोशल फेडरेशनचा प्रयत्न आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो. आणि म्हणून आज जर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर जेवढ्या नवीन टेक्नॉलॉजीच्या मशिनरी असतील सगळ्यांच्या पेक्षाही तपासणीची किंमत आज आपल्या या ठिकाणी असणाऱ्या आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आहे. आणि म्हणून आपल्याकडे फक्त जिल्हा अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरनं देखील आज रुग्णांची संख्या आपल्याला या ठिकाणी उपचार घेण्याकरता मिळत असतील. आणि जसं आता संतोष भाऊंनी सांगितलं कांकरिया सर की इथं फक्त दवा नाही तर दुवा पण आहे. तर निश्चित रूपानं आपण सगळेजण जसं भारत देश हा धार्मिकतेला, अध्यात्माला, धर्माला मानणार आहे, त्याच्यामुळं आपली प्रत्येकाची श्रद्धा ही धर्मावरती आहे. म्हणून आपण जितक्या पद्धतीनं आपण सगळेच मंडळी ही औषधावरती, सायन्सवरती विश्वास ठेवतो, तर आपण तेवढाच विश्वास देवावरती आणि धर्मावरती ठेवतो. आणि म्हणून इकडं आपल्याकडं या आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये आनंदऋषी महाराजसाहेबांचा एक वेगळा आशीर्वाद, एक त्यांची वेगळी ऊर्जा ही आपल्याला सातत्याने पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. अनेक लोकांना ती प्रचिती येते आणि असे बरेच रुग्ण हे इथं आल्यानंतर वेगळ्या अवस्थेमध्ये येतात, पण जाताना ते हसत आपल्या कुटुंबावर जातात. असा अनेक लोकांचा अनुभव हा व्यक्तिशः बऱ्याच लोकांना आहे.
आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये कान नाक घसा तपासणी शिबिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. शिबिराचं आयोजन प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया, स्वर्गीय कन्हैयालालजी एवं स्वर्गीय मानकंवरबाई कांकरिया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व कांकरिया परिवाराच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख उपस्थितीत डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधाताई कांकरिया, जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर वसंत कटारिया, संतोष बोथरा, सतीश लोढा, निखिलेंद्र लोढा, मानकचंद कटारिया, प्रकाश शलानी, डॉक्टर आशिष भंडारी, सुभाष मोनोत, वसंत चोपडा, शिबिराचे तज्ज्ञ doctor doctor Sukeshini Gadekar, doctor Atul Tupe, doctor Suraj Kardile, वाचा व भाषा उपचार तज्ज्ञ डॉक्टर अझहर शेख आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की स्वर्गीय आमदार अरुण काका जगताप यांनी हॉस्पिटलच्या उभारणीसाठी अमूल्य योगदान दिलंय. जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन दिलंय. गेल्या दहा वर्षांपासून आमदार संग्राम जगताप यांचं वेळोवेळी हॉस्पिटलच्या कार्यात सहकार्य आहे. शहराचा विकास चारही बाजूंना झपाट्यानं होतोय. सकाळी सात ते रात्री बारापर्यंत अहोरात्र कार्य करणारे आमदार संग्राम जगताप यांच्यासारखे नेतृत्व शहराला लाभलंय. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांचे वडील स्वर्गीय कन्हैयालाल कांकरिया हे प्रथितयश न्यायाधीश होते व मातोश्री स्वर्गीय मानकंवरबाई कांकरिया या स्वातंत्र्य सेनानी होत्या. यांच्या सामाजिक कार्याचा वारसा कांकरिया परिवाराला लाभलाय. त्यांच्या कार्याचा वारसा पुढे नेण्याचं काम डॉक्टर प्रकाश कांकरिया व सुधाताई कांकरिया करीत आहेत. समाजातील सर्वच घटकांच्या आर्थिक योगदानामुळे आनंदऋषी हॉस्पिटलची प्रगती होतीये. चांगल्या व गुणवत्तापूर्व मिळणाऱ्या आरोग्य सेवेसाठी तसेच बायपास सर्जरीसाठी बाहेरच्या राज्यातूनही रुग्ण येत आहेत. आयुष्मान भारत या योजनेमुळे आनंदऋषीजी हॉस्पिटलचं कार्य भारतभर पोहोचलंय.
आनंदऋषीजी महाराजांच्या पवित्र पावन स्मृतीस नम्र अभिवादन करून आपण दर महिन्याला असे विविध मेडिकल कॅम्प करून समाजाची अंतिम घटकापर्यंत ही सेवा पोहोचली पाहिजे त्या अंतिम उद्देशाने आणि या कार्याच्या माध्यमाने आचार्यश्रींचं स्वप्न आपण खऱ्या अर्थाने साकार करीत असतो. आज अहमदनगर शहरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोक या मानवसेवेच्या मंदिरामध्ये ज्या विश्वासाने आत्मीयतेने येतात, तर तेवढ्याच आत्मीयतेने आणि विश्वासाने आमचा आनंदऋषी हॉस्पिटल संपूर्ण परिवार त्यांची सेवा शुश्रूषा करण्याचा निश्चित प्रयत्न करीत असतात. हे सेवेचं व्रत आहे आणि सेवे हे पैशासाठी नाही, सेवेसाठी आणि मानवसेवेच्या कल्याणासाठी निर्माण झालेले हे मानवसेवेचं मंदिर आज पंचवीस वर्ष बरोबर या मंदिराला झालेले आहेत आणि कुठेही काम एकही दिवस थांबलेलं नाही. प्रत्येक वर्षी काही ना काही नवीन काम आचार्यश्रींच्या चरणी आपण समर्पित करून आणि जनसेवेसाठी आपण विविध कार्य करीत असतो. पण या कार्यासाठी वेगवेगळ्या एजन्सीज, वेगवेगळ्या गव्हर्नमेंट एजन्सीज किंवा वेगवेगळे लोक हे यामध्ये संमिलित असल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही. आणि न भूतो न भविष्यती असं यश या सर्व लोकांमुळे मिळालेलं आहे. समाजातील प्रत्येक घटकाने यासाठी योगदान दिलेलं आहे, आर्थिक बहुमूल्य योगदान दिलेलं आहे, त्यामुळे घडलं. पण ज्या काही सरकारी लेवलवरती जे काही कामकाज असतात त्यामध्ये आमचे आज अरुण काकांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी प्रत्येक स्टेजला आमच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्हाला वेगवेगळ्या वेळी आम्हाला फक्त कामच नाही करून दिलं पण प्रोत्साहन दिलं आणि तुम्ही पुढे चाला, मी तुमच्या पाठीमागे. आणि तोच सामाजिक वासा, तोच आत्मीयतेचा वासा आज संग्रामभाईंच्या माध्यमाने मागील दहा वर्षांपासून सातत्याने हे काम चालू आहे आणि कुठेच काम थांबलेलं नाही. जिथे आपण जिथे कमी तिथं आम्ही, असं संग्रामभाईंची संकल्पना आहे. आणि तिथे आनंदऋषी हॉस्पिटल एक आपला कार्यकर्ता संभाव समजून ते काम करीत असतात. ते पाहतात का तितके तितक्या आत्मीयतेने आनंदऋषी हॉस्पिटल संपूर्ण परिवार लोकांची सेवा करण्यासाठी जुळलेला आहे. आणि आता आसपासच्या जिल्ह्यातून नव्हे तर आसपासच्या राज्यातून लोक बायपास सारख्या सर्जरीसाठी इथे येतात, कारण इथे दवांबरोबर दुवाही आहे आणि जे काही रिझल्ट आज आपण दिलेले आहेत त्यामध्ये आचार्यश्रींचे आशीर्वाद प्रत्येक पेशंटला लाभत असल्यामुळे मागच्या त्या महिन्यामध्ये जवळजवळ सात आठ पेशंट आउट आउट ऑफ स्टेटचे होते आणि दर महिन्याला काही ना काही पेशंट बायपास सर्जरी सारखे पेशंट या सेवेला येत असतात. आणि आता आयुष्यमान भारतमुळे संपूर्ण भारत आपला आता कार्याचं क्षेत्र झालेलं आहे. आज संग्राम भैया जगताप यांच्यासाठी पण खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांची सेवाची ज्योत ही नेहमी तेवत राहू, त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हातून जास्तीत जास्त मानवसेवेची आणि अहमदनगर शहराची सेवा व्हावं. आपण आता पाहता शहराची जी डेव्हलपमेंट चारी बाजूने होत आहे आणि त्यामध्ये संग्राम भैया सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारापर्यंत अहोरात्र कार्यरत असलेला असा हा कार्यकर्ता आपल्याला आमदार म्हणून लाभलेला, त्यामुळे निश्चित आम्हाला संग्राम भैया तुमचा अभिमान आहे. आपल्या सगळ्या कार्यासाठी या मानवसेवेच्या स्पिरिच्युअल मंदिराच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो, कारण एक परमेश्वराची कृपा असल्याशिवाय कोणतंही काम होत नाही. आणि तुमची जी काही एक दृष्टी आहे, दूरदृष्टी, ती प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला तुम्ही सामावून घेऊन आणि जिथे ज्या ज्या लोकांचे कुठे काम असेल तर तिथे ते तुम्ही बरोबर सातत्याने उभं राहून करता आणि ती जी काही कामाची तळमळ आणि कामाची जिद्द धडपड ती नेहमीच आमच्यासाठी पण खूप प्रेरणादायी ठरते.
डॉक्टर प्रकाश कांकरिया म्हणाले की आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या संकल्पनेतून व प्रेरणेनं आनंदऋषीजी हॉस्पिटल हे आरोग्याचं मंदिर उभं राहिले. सांगायला अभिमान वाटतो की तत्कालीन सांगायला अभिमान वाटतो की तत्कालीन नगराध्यक्ष स्वर्गीय आमदार अरुण काका जगताप यांनी कत्तलखान्याची जागा आनंदऋषीजी हॉस्पिटलला उपलब्ध करून दिली आहे. तसेच शहराचे आमदार संग्राम जगताप हे हॉस्पिटल कार्यासाठी सदैव तत्पर असतात. येथे होणाऱ्या रुग्णसेवेच्या कार्याचा जगताप परिवाराला खूप मोठा आशीर्वाद लाभलाय. आनंदऋषीजी हॉस्पिटल हे केवळ धर्मादाय हॉस्पिटल नाही, तर जगातील सर्वोत्तम आरोग्य सुविधा देणारं हॉस्पिटल निर्माण होणं हा या पाठीमागचा उद्देश आहे. पूर्वी शंभर बेडपासून सुरू झालेलं हॉस्पिटल आता दोनशे ऐंशी बेडचं झालंय. हॉस्पिटलमध्ये नेत्रालयाचा स्वतंत्र विभाग सुरू केला गेलाय. गेल्या सात वर्षात एक लाख मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आल्या आहेत. जैन सोशल फेडरेशनचे सर्व सदस्य तसेच सर्व डॉक्टर, स्टाफ व नर्सेस सेवाभावी वृत्तीनं कार्य करत असल्याने हॉस्पिटलचं कार्य दिवसेंदिवस वाढत आहे.
आचार्य श्री आनंदऋषीजी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदना. ह्या आरोग्य मंदिराची संकल्पना ज्यांनी आम्हाला दिली ते आदर्श ऋषी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदना. आम्ही जैन सोशल फेडरेशनचे कार्यकर्ते त्यावेळेस आम्ही आदर्श ऋषी महाराजांच्या प्रेरणेने ह्या आरोग्य मंदिराची उभारणी करण्याचा जेव्हा संकल्प केला त्याला पंचवीस वर्ष उभारणीला झाले. त्याच्या आधी पाच दहा वर्ष ह्या ज्या ठिकाणी हे आरोग्य मंदिर उभारलेलं आहे त्या ठिकाणी आधी कत्तलखाना किंवा खटीखाना आधी होणार होता. आणि मला सांगायला एक विशेष अभिमान आहे की त्यावेळेस अरुण काका जगताप त्यावेळेस ते आपले नगराध्यक्ष होते, त्यांनी आपल्याला हा जो कत्तलखाना आहे तो आरोग्य मंदिरासाठी जो रूपांतरित केला त्याच्यामध्ये खूप मोठा आशीर्वाद त्यांचा आपल्याला लाभलेला आहे. आणि मला सांगायलाही आनंद होतो की या आरोग्य मंदिराची उभारणीची संकल्पना जी होती, जी आदर्श ऋषी महाराजांनी आम्हाला दिली, त्यावेळेस डॉक्टर के एस संचेती सर यांनी आम्हाला खूप मोठं मार्गदर्शन केलं या उभारणीसाठी. आणि हे नुसतं धर्मदाय हॉस्पिटल नाही तर जगातील सर्वोत्तम उपचार पद्धती इथे उपलब्ध राहावी आणि समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत ती पोहोचावी अशी संकल्पना ह्या आरोग्य मंदिराची होती. आणि आपण पाहताय की त्यावेळेस शंभर बेडचं हे हॉस्पिटल होतं, त्यावेळेस नगर जिल्ह्यातलं पहिलं शंभर बेडचं हॉस्पिटल होतं. आता हे जवळपास दोनशे ऐंशी बेडपर्यंत विस्तारित झालेलं आहे. आणि आपण पाहिलं की म्हणजे आज ही जागा अपुरी पडत आहे आणि आपण लवकरच भगवान महावीर विद्यापीठ जे आहे, भगवान महावीर विद्यापीठामध्ये इथून जे तीन किलोमीटरवरती एक पंच पंचवीस एक एकरची जागा आहे, तिथे पुढचा जो याचा विस्तार आहे त्याचं आपण कामकाज सुरू केलेलं आहे, बांधकाम सुरू केलेलं आहे. आणि इथे आपल्या मागे आनंद ऋषी नेत्रालय आहे. सात वर्ष झाली आपण या आनंद ऋषी हॉस्पिटलमधनं त्यांना वेगळं केलं आणि नवीन स्वतंत्र बिल्डिंगमध्ये त्यांचा आपण कामकाज सुरू केलं. सात वर्षामध्ये जवळपास एक लाख डोळ्यांचे ऑपरेशन आपण त्याच्यात आपण काय म्हणतात त्याला यशस्वी करून दाखवले. हेही जगाला एक मोठा आपण म्हणतो ना सेवेचा जो आमच्या जैन सोशल फेडरेशनच्या सगळ्या लोकांचा आणि इथे काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांची जी टीम आहे ती पण खूप धन्य आहे. आणि अजूनही आपल्याला आता तारकपूरला आनंद ऋषीची आपण म्हणतो ना की दुसरी शाखा आपण सुरू केलेली आहे, त्यालाही आता दोन तीन महिने झाले, खूप छान काम चाललेलं आहे. असंच हा जो सेवाभाव आहे सगळ्या टीमचा आणि नेहमीच आम्हाला संग्राम भैया आणि त्यावेळेस अरुण काकांचा तो नेहमी सहकार्य लाभलं. या पुढच्या वाटचालीसाठीही आम्ही बऱ्याच गोष्टी एकत्र करत आहोत आणि या जनतेचे जे स्वप्न आहे संपूर्ण आरोग्य हे पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मी आज मुद्दाम एका गोष्टीचं नमन करतो. आजचं शिबिर आम्ही कांकरिया परिवारातर्फे माझे वडील श्री कन्हैयालालजी कांकरिया जे न्यायाधीश होते त्यांच्या स्मृती दिनानिमित्त आज हा या शिबिराचा आम्ही संकल्प केला आणि तो या आरोग्य मंदिरामध्ये आज संपन्न होत आहे. तर माझ्या आई वडिलांचा म्हणजे माझे वडील न्यायाधीश होते तर आई या स्वातंत्र्य सैनिका होत्या मानकुंवरबाई, त्यांच्या स्मरणात या शिबिराचं आयोजन करण्याचा जो आम्हाला मान मिळाला याचा मी धन्यवाद देतो.
कान, नाक, घसा तपासणी शिबिरात ऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश शलानी यांनी मानले. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
माझं नाव डॉक्टर अतुल तुपे. मी consultant E N T surgeon, Anandrishi hospital येथे कार्यरत आहे. आज रोजी आपल्या येथे कान, नाक, घसा अ, आजारांचे शिबिर आयोजित केले आहे. यामध्ये आपण सर्व प्रकारचे कान, नाक, घशांचे आजार, जसे की ऐकू कमी येणे, त्यानंतर नाकाचं हाड वाढणे, श्वास घ्यायला त्रास होणे, घशामध्ये गिळायला त्रास होणे, टॉन्सिल या सर्व आजारांवर उपचार केले जातील. त्याचबरोबर आपल्या इथे ऐकू कमी येणे यासाठी ऑडिओमेट्री नावाची एक तपासणी मोफत केली जाईल. त्याचबरोबर आपल्या इथे उच्च प्रतीचा मायक्रोस्कोप झाईस कंपनीचा असून त्याद्वारे आपण कानाचे सर्व ऑपरेशन, पडद्याचं ऑपरेशन झाले, हे सगळे ऑपरेशन आपण मोफत सवलतीच्या दरात केले जातात. त्याचबरोबर डायग्नॉस्टिक प्रोसिजर जसं की एंडोस्कोपी, दुर्बिणीद्वारे कानाची शस्त्रक्रिया, नाकाची शस्त्रक्रिया हे सुद्धा आपल्या इथे अगदी सवलतीच्या दरात अवेलेबल आहे. तरी याचा सर्व रुग्णांनी लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.